नमस्कार मंडळी, भाऊबीजे साठी बनवले होते गुलाब जामून. चला तर म्हटलं तुमच्याशी रेसिपी शेअर करूया. त्यासाठी काय केलेलं आहे, चितळेचे हे असे पॅकेट्स मिळतात, तर हे चिक चितळेचे गुलाबजामुन मिक्सचे पॅकेट आणले होते. दोन पॅकेटचे गुलाबजामुन मी इथे बनवलेले आहेत. दोनशे दोनशे ग्रॅमची दोन पॅकेट आहेत. पहिल्यांदा पाक बनवून घेऊया. दोन तांबे इथे पाणी एका मोठ्याला टोपा टोपामध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि एखादा कुठला पण घरातला तुमच्या पेल्याने पाच पेले साखर मी इकडे घेतलेली आहे. तर ही आपल्याला पाक बनवण्यासाठी आपल्याला ह्या पाण्यामध्ये ही साखर टाकून घ्यायची आहे. एक जस्ट उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाक जास्त उकळवायचा नाही आहे. एक जस्ट उकळी आल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं केसरच्या काड्या टाकलेल्या आहेत. ह्यानी रंग खूप छान येतो गुलाबजामुनच्या पाकाला. आता ह्यामध्ये आपल्याला वेलची पावडर ही टाकून घ्यायची आहे. थोडीशी वेलची कुटून टाकलेली आहे. आता बघा, हे जे मी चितळेचे पॅकेट्स घेतले होते गुलाबजामुन मिक्सचे, त्याची ही पावडर आता मी एका परातीमध्ये काढून घेतलेली आहे. दुधामध्ये आपल्याला ही छानपैकी मळून घ्यायची आहे. थोडं थोडं दूध टाकून आपण ही जी पावडर आहे याचा मौसूत असा एक गोळा करून आपल्याला घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे या कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. सुंदर असे हे गुलाबजामुन बनतात. पीठ अगदी छान असं मौसूत मळून घ्यायचं आहे. इथे पाकही आपला होत आहे. पाकाला जस्ट उकळी आल्यानंतर एक ते दोन मिनिटंच उकळी काढायची आहे आणि आपला पाक साईडला गॅस बंद करून ठेवून द्यायचा आहे. इथे मी कढई ठेवलेली आहे जिथे आपल्याला गुलाबजामुन आता तळून घ्यायचं आहे. हे मी तुपामध्ये तळणार आहे. तुम्ही तेलामध्येही तळू शकता, पण तुपामध्ये खरंच सांगते ह्याची जी चव आहे, टेस्ट आहे, ही खूप अप्रतिम येते. ह्याला तूप काही जास्त लागत नाही. एवढूशा तुपामध्ये माझे हे दोन पॅकेट गुलाबजामुन सर्व तळून झाले होते. बघा, आता छान असे स्मूथ आपल्याला मळून मळून पीठ घ्यायचं आहे आणि असे गोळे त्या पिठाचे गुलाबजामुनचे छोटे छोटे करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला थोडे थोडे जे गोळे आहेत हे त्या तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. दहा दहा पंधरा पंधरा गोळे जे आहेत हे मी या तुपामध्ये एकदम मंद गॅसवरती आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. अजिबात गॅस ह्याचा मोठा करू नका, नाहीतर आतून गुलाबजामुन कच्चे राहतात. बघा, बारीक गॅसवरती छान असा रंग येईपर्यंत आपल्याला गुलाबजामुन हे तळून घ्यायचे आहेत. तर बघा, असे थोडे थोडे करून हे गुलाबजामुन मी तळून घेतलेले आहेत. पिठा हे जे गोळे गुलाबजामुनचे गोळे करताना पीठ चांगलं मळून मळूनच घ्यायचं आहे. त्याला कुठल्याही प्रकारच्या रॅशेस रेघा राहिल्या नाही पाहिजे, स्मूथ असे गोळे झाले पाहिजे, तर तरच तुमचे गुलाबजामुन हे छान असे येतात, अजिबात फुटत नाहीत. तर बघा, असे छानपैकी तुपामध्ये आपल्याला हे गुलाबजामुन आता तळून झालेले आहेत. बारीक गॅसवरती आपल्याला छान रंग येईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत छान ते तळले जातात. आता थोडे थोडे गुलाबजामुन एका प्लेटमध्ये काढून एखाद मिनिटानंतर पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत. बघा, माझे ह्या दोन पॅकेटमध्ये साधारणतः एकशे पाच गुलाबजामुन तयार झाले होते. तर बघा, एका मोठ्या टोपामध्ये हा पाकामध्ये मी टाकलेला आहे. पाक चांगला अलगद हाताने सर्व गुलाबजामुनमध्ये मिक्स करायचा आहे आणि हे झाकून साधारण दोन तीन तास तरी लागतात हे गुलाबजामुन मिर मुरण्यासाठी, पाकामध्ये मुरण्यासाठी. तर बघा, ह्या पाकामध्ये हे गुलाबजामुन चांगले असे हलवून घ्यायचे आहेत आणि हे दोन तीन तास साधारणतः मुरत ठेवण्यासाठी, पाकामध्ये मुरण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. दोन तीन तासानंतर खूप छान असा त्याच्यामध्ये रस हा पाक भरतो. दोन तीन तासानंतर बघू शकताय तुम्ही मस्त गुलाबजामुन आपले मुरलेले आहेत पाकामध्ये आणि आपले रेडी झालेले आहेत. तर बघा मी तुम्हाला काढूनही दाखवते थोडेसे गुलाबजामुन. खूप मऊसूत आणि चवीला सुंदर असे हे गुलाबजामुन लागतात, अगदी मार्केटसारखे. तर तुम्हीही एकदा असे गुलाबजामुन घरी चितळेचं पॅकेट आणा आणि बनवा. मी बऱ्याच कंपन्यांचे हे गुलाबजामुनचे पॅकेट्सचे गुलाबजामुन बनवून बघितले, पण चितळेसारखे गुलाबजामुन खरंच कुठे होत नाहीत. मऊसूत सुंदर चवीला असे हे गुलाबजामुन लागतात. बघा एकदम त्याचा जो पाक आहे हा आतपर्यंत असा मुरतो आणि मऊसूत असे हे गुलाबजामुन बनतात. तुम्हीही एकदा नक्की असे गुलाबजामुन करून बघा आणि कसे झाले आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनेलला मंडळी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघा तुम्ही बघू शकता पाक आतपर्यंत छान गुलाबजामुनमध्ये मुरलेला आहे. तर तुम्हीही एकदा असं नक्की करून बघा. धन्यवाद.